जर ह्या गोष्टी पाहायला वेळ नसेल तर आयुर्वेदाने अजून सोपा उपाय सांगितला आहे, तोही आपण पाहूया. आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आहे त्यावेळेला सर्वात अगोदर ते पाणी जे आहे ते आपल्या तळपायावर घ्यायचं आहे. नमस्कार, आपण स्वरविज्ञान म्हणजे शिवस्वरोदय शास्त्र याविषयी माहिती पाहतो आहे आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये अनेक गोष्टींचा उलगडा आपण करतो आहे. एक आहे की या शास्त्राचा अभ्यास जर आपण केला तर याच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये खूप काही पॉझिटिव्हिटी निर्माण होणार आहे. तर आपण पाहणार आहोत की आपण एक तर गरम पाण्याने आंघोळ करतो किंवा थंड पाण्याने आंघोळ करतो. तर गरम पाण्याने आंघोळ करताना कोणता स्वर सुरू पाहिजे आणि थंड पाण्याने आंघोळ करताना कोणता स्वर सुरू पाहिजे, त्याचबरोबर गरम पाणी अंगावर घेताना काय काय नियम आहेत जे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. आपण ज्या वेळेला सूर्य स्वर सुरू करतो, आपली सूर्यनाडी जेव्हा सुरू होतोय तेव्हा आपल्या शरीरामध्ये ॲटोमॅटिक एक उष्णता, त्याची लहर निर्माण होते. जेव्हा चंद्रनाडी सुरू होते त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये शीतलता निर्माण होते. आपण थंड पाण्याने आंघोळ करतोय आणि त्यावेळेला आपला चंद्रस्वर सुरू आहे, तर थंड पाणी आणि शरीर थंड याच्यामुळे सर्दी लवकर पकडेल. वारंवार या गोष्टी राहिल्या तर आपल्या निमोनियासारखे आजार देखील होऊ शकतात. आपण गरम पाण्याने आंघोळ करतोय आणि आपला स्वर देखील सूर्य आहे, तर त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढेल, आपली त्वचा कोरडी पडेल. तर आपण आंघोळ करताना जर गरम पाणी असेल तर त्यावेळेला आपली चंद्रनाडी ॲक्टिव्ह करा. जर पाणी थंड असेल तर सूर्यनाडी ॲक्टिव्ह करा आणि मग आंघोळ करा. बघा, एक वेगळं चैतन्य आपल्याला मिळणार आहे, आपल्या शरीराला फार मोठा लाभ होणार आहे त्या माध्यमातून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर ह्या गोष्टी पाहायला वेळ नसेल तर आयुर्वेदाने अजून सोपा उपाय सांगितला आहे, तोही आपण पाहूया. पहिली गोष्ट की आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आहे त्यावेळेला सर्वात अगोदर ते पाणी जे आहे ते आपल्या तळपायावर घ्यायचं आहे आणि तळपायापासून हळूहळू हळूहळू वरती शरीरावरती ते पाणी न्यायचं आहे. थंड पाण्याने करतो आहे तर सर्वात अगोदर पाणी आपल्या डोक्यावर, खांद्यावर घ्यायचं आहे आणि असं उतरत्या क्रमाने आंघोळ करायची आहे. कारण आपलं शरीर जे आहे ते आपल्या पोटापासून वरचा भाग आणि खालचा भाग हे दोन भाग जर केले, याला आपण वरचं शरीर खालचं शरीर म्हणतो. खालचं शरीर हे नेहमी थंड असतं आणि वरचं शरीर हे उष्ण असतं. म्हणून एखादा ताप जेव्हा आलेला आहे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपण त्याचे पाय चेक नाही करत, त्याचा आपण डोकं चेक करतो किंवा गळा चेक करतो. तिथे उष्णता समजते की किती आहे आणि किती कमी आहे, किती जास्त आहे. तर यासाठी ज्या वेळेला आपण गरम पाण्याने आंघोळ करणार आहोत, आपल्या डोक्यावरती उष्णता जास्त आहे, तळपायाला उष्णता कमी आहे, तळपाय थंड असतात. तर त्यावेळेस आपण जर समजा डिरेक्टली आपण आपल्या डोक्यावर आंघोळ केली तर परत शरीर उष्ण, डोकं उष्ण, गरम पाणी आणि याच्यामुळे मगाशी जे सांगितलं त्या गोष्टी होऊ शकतात. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की सर्वात अगोदर आपल्या पायावर पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी, आणि मग चढत्या क्रमाने आंघोळ करायची आहे. थंड पाण्याने आंघोळ करायची असेल तर सर्वात अगोदर ते पाणी आपल्या डोक्यावर घ्या, खांद्यावर घ्या, कारण की ती उष्णता जास्त आहे. त्यामुळे आपण थंड पाणी आणि अंगामध्ये असणारी उष्णता अप्पर बॉडीमध्ये याच्यामुळे बॅलन्स होणार आहे. आपल्याला ह्या शास्त्राने बॅलन्स करायला शिकवलेलं आहे. आपलं शास्त्र, आपला आयुर्वेद आपल्याला बॅलन्स शिकवतो की काय योग्य काय अयोग्य आहे हे कसं शोधायचं, तर आपण त्याच्यामध्ये काहीतरी सुवर्णमध्य साधायचा असतो, तर त्या गोष्टी साध्य होत असतात. उदाहरणार्थ आपण थंडीमध्ये सरबत नाही पित, आपण गरम पेय पितो. आपण गरमीमध्ये चहा नाही पित, आपण थंड पाणी पितो किंवा थंड पेय पितो. याचं कारण आहे की आपण बॅलन्स साधत असतो. तर हे स्वरविज्ञानामध्ये सांगितलेलं आहे, आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आणि हा थंड पाणी किंवा गरम पाण्याचा नियम तुम्हाला माहिती होता का, किंवा याच्याविषयी तुम्हाला अजून काय माहिती आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करण्याला करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुम्ही स्वरविज्ञान या सिरीजला तुम्ही जे काही प्रेम करत आहात त्याबद्दल खरंच धन्यवाद. अजून तुम्हाला काय शिकायला आवडेल किंवा काय ऐकायला आवडेल हे नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी ॲड करणार आहोत व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.